Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नगरपरिषद भरती दोन हजार पंचवीस याची जी जाहिरात लवकरच आता येणार आहे. त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरिंग, विद्युत, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग असे ह्या पदांची रिक्त पदांची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. ठीक आहे. त्यासोबतच आपल्या अकॅडमीमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस याची बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासाठी बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहेत. त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासाठी बॅचची फीस आहे थ्री थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे. एक वर्षापर्यंत आपल्याला ही बॅच बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचं तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर आपल्याला कॉल करून बॅच जॉईन करू शकता तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला आपण आता बघणार आहोत आपले रिक्त पदे. बघा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गनातील रिक्त पदांची आकडेवारी. ठीक आहे. तर आपली स्थापत्य अभियांत्रिक म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपली एकूण रिक्त पदे आहेत तीनशे पंधरा. त्यानंतर विद्युत अभियंता साठी रिक्त पदे आहेत पस्तीस आणि संगणक अभियंतासाठी रिक्त पदे आहेत फिफ्टी एट. ठीक आहे. त्यासोबत पाणी पुरवठा, नल प्रशासन, स्वच्छता निरीक्षक अभियंतासाठी आहेत सेव्हन्टी सिक्स अशी रिक्त पदे आहेत. त्यासोबत नगर रचनाकार साठी चारशे अशी रिक्त पदे आहेत. स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षकसाठी दोनशे ऐंशी, अग्निशामक सेवा साठी चारशे तीन अशी रिक्त पदे आहेत. निर्धारक व प्रशिक्षक अधिकारीसाठी पाचशे त्रेचाळीस, लेखापाल आणि लेखापरीक्षेसाठी एकशे चौपन्न अशी रिक्त पदे आपल्याला दिलेली आहेत. ही रिक्त पदे आता आलेली आहेत, तर लवकरात लवकर आपली जाहिरात आता प्रसिद्ध होणार आहे. त्यासोबतच आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसाठी बॅच स्टार्ट केलेली आहे आणि त्यासाठी आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे दोन असे पदे आहेत, कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट आपल्याला मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे.
त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तर आणि तुम्हाला बॅच आहे आपली थ्री थाउजंड रुपीज मध्ये, वन इयर व्हॅलिडिटी आहे. आपल्याला एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. तुमच्याकडे खूप छान अपॉर्च्युनिटी आहे. लवकरात लवकर आपल्याला बॅच जॉईन करायची आहे आणि आपल्या हाती पद घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर eight zero one zero four five seven seven six zero यावर आपल्याला कॉल करून बॅच जॉईन करायची आहे. किंवा तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, काही बॅच बद्दल तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही ह्या बॅच या नंबरवर कॉल करू शकता. तसंच आपण एन एम सी सोबतच आपला बाकी पण एम जी पी, महाट्रान्सको, त्यानंतर बी एम सी, पी डब्ल्यू डी असे सगळे आपण एक्झामचे बॅचेस एक ऑल रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.